रामकृष्ण हरी.
बरं, आता
नाही, इथे बसलो ना, तुझं जागा कुठे आहे बाबा? हे तर असं वेगळा. बरं, काय तब्येत म्हणते?
ठीक आहे. आता काल सलाईन वगैरे लावली, पाचवा दिवस आज.
काय काय केलं? बर, आज संपलंय ना?
थोडी होती आता झालं त्यामध्ये काल सलाईन घेतलं.
बर, काय काय झालं?
अं, आपली परमेश्वर मागणी अशी आहे, जालना जिल्ह्यामध्ये पाचशे जागा रिक्त शिक्षकांच्या, हा पण तो कमीत कमी तो वरच्या लेवलचा विषय, शिक्षण मंत्री जेव्हा भरतील तेव्हा भरतील समजा. आणि शाळांची नादुरुस्ती झाली, बरेच अं, विद्यार्थी नादुरुस्त खोल्यामध्ये बसतात, अं, गळक्या खोल्या, पत्रे गळतात, तर त्यांची दुरुस्ती करायला पाहिजे. ते समजा जोपर्यंत जेव्हा निधी येईल ते करतील समजा. तर प्रामुख्याने मागणी अशी आहे, वर्षभरापासून आवाज उठवतोय. जालना जिल्ह्यामध्ये पाचशे पद रिक्त असताना शिव मॅडमनी आणि शिक्षणाधिकाऱ्यांनी यांनी काय केलं, शिक्षकांनाच लिपिक केलं, क्लर्काचे कामं दिले, म्हणजे आमच्या हक्काचे शिक्षक आहे
हा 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 एकच मिनिट साहेब, एक दोन मिनिटात फोन करतो. आमदार साहेब, हॅलो, दोन मिनिटात फोन करतो.
हॅलो.
मी जरा इथं भोकरदन तालुक्यात आहे.
हॅलो.
आमच्या एक शेतकरी आंदोलनाला बसला, त्यांच्याशी बोलतो, फोन करतो गाडीत.
हो, पंचायत समितीला.
हा बर,
तर क्लर्काचे कामं दिले. नंतर आम्ही आयुक्तांपर्यंत उपोषण केलं. आयुक्तांनी देखील त्यांना आदेश दिले की बाबा तुम्ही त्या शिक्षकांना मूळ पदस्थापनेला पाठवा, शिक्षकांना कार्यालयात ठेवता येत नाही, फक्त शिक्षकाला नियमानं निवडणुकीचं आणि जनगणनेचं काम देता येतं, तर आमचा त्याला विरोध नाही.
बंगल्यावर हां, साहेबांशी बोलणं झालं का? कारण मीटिंगला लई उशीर झाला आहे.
परंतु जे आमचे हक्काचे शिक्षक आहे ते शिक्षकांनी जवळपास जिल्ह्यामध्ये आता पहिले एकवीस होते, पण आता अकरा काढले, पण अजून दहा लोक त्यांनी ठेवलेले, तर ते क्लर्काचे कामं करतात ऑफिसमध्ये. मग ते क्लर्कचे कामं यांनी आणि शासन तरतूद अशी आहे की तिथं एम I S coordinator किंवा डाटा पद आहे यांच्याकडे, ते भरले पाहिजे. पण यांनी असं म्हणजे चर्चा करून दिली की या लोकांचं आमचं कामच होऊ शकत नाही. पण ते काय होऊ लागलं, जे पदवीधर शिक्षक आहे, चांगले जे शिक्षक त्यांनी तिथे थांबून आणि ते पुन्हा आता नाही ठेवले, आठ आठ वर्षापासून ठेवले, तर यांनी आतापर्यंत पर्याय करायला पाहिजे.
बरोबर.
आयुक्तांचे सुद्धा आदेश, पण ते
शिक्षण मंत्र्यांना आपण याच्या अगोदर या मधल्या काळात काय भेटलो, निवेदन दिली त्यांच्याशी?
नोव्हेंबरमध्ये दिलेलं आहे मी शिक्षण मंत्री महोदयांना हे.
बर, मग त्यांचं काय आलं?
त्यांचं काही नाही, ते म्हणले मी शिवला आणि त्यांना बोलतो म्हणे, पण म्हणा तसं काही नंतर मग ते
हा फक्त जालना जिल्ह्याचा प्रश्न आहे का इतर?
हा हा फक्त जालना जिल्ह्यात.
अच्छा, फक्त जालन्याचा प्रश्न आहे.
आणि विशेष म्हणजे शिक्षकाला क्लर्काचे कामं इतर कुठल्या जिल्ह्यात दिलेली नाही, फक्त जालना जिल्ह्यात दिलेली आहे आठ वर्षापासून. त्या त्यासाठी आम्ही कलेक्टरांच्या जालन्यात पण शाळा भरवली होती एकदा जिल्हाधिकारी साहेबांच्या. तर त्यावेळेस साहेबांनी पंधरा दिवसाचं आश्वासन दिलं होतं शिव मॅडमनी, ते पूर्ण केलं नाही. त्याच्यानंतर त्यांनी पूर्ण केलं नाही म्हणून लक्ष वेधण्यासाठी आम्ही रस्त्याच्या झाडाखाली बाजूला शाळा भरवली. ती शाळा भरवली म्हणून मग ते शिव मॅडमचा कुठं विवाद झाला. त्यांनी पुन्हा मग तीन दिवसानंतर इथले जे पी ओ आहे यांचा अगोदर त्या दिवशी आंदोलना दिवशी रिपोर्ट होता की बाबा आंदोलन शांततेत पार पडलं, पोलीस बंदोबस्त होता, मुलांनी तर अभ्यास केला. आणि तीन दिवसानंतर माझ्यावर खोटे गुन्हे दाखल केले पुन्हा की नारायण लोखंडे मानसिक त्रास दिला, मुलांना शारीरिक त्रास दिला, मुलांचं नुकसान केलं. म्हणजे आम्ही त्यांच्यासाठी लढतोय तर आमच्यावर गुन्हे दाखल केले. ते आपल्या गुन्ह्याची काही अडचण नाही, समजा सवय झालेली चांगल्या कामासाठी. हां, पण त्यानंतर पुन्हा अं, आयुक्तांचे पण आदेश आहे शिक्षकांनी नियमित होते त्या आता उपायुक्तांना तपासणी, तिची तपासणी बंद झाली, परंतु शिव मॅडमच ऐकत नाही. आणि आयुक्तांच्या टेबलला फाईल वगैरे गेले. पहिले जे आयुक्त होते मधुकराजे अर्दड, त्यांनी तर लगेच ते शिव मॅडमचं ते कारवाईचा प्रस्ताव पण तयार केला होता, पण नंतर ते रिटायर झाले. आता ते दिलीप गाव गावडे म्हणून तुमच्याकडे सातारेकडचे ते
मला या अधिकाऱ्यांचे नंबर द्या, नावं द्या लिहून कागदावरती, कुणाशी बोलायचं ते सांगा मला.
काल
सर
शिव मॅडम फोन घेणार नाही तुम्हाला.
सर एक मिनटं, माझं म्हणणं असं आहे, मी पत्रकार आहे, तर या यांच्या आंदोलनाची दखल म्हणजे वेळोवेळी काही आपले सिल्लोडचे प मंत्री अब्दुल सत्तार आणि ब बरेचसे सत्ताधारी आमदारांनी पण अधिकाऱ्याला सांगूनही अधिकारी याच्याकडे केरस टोपली दाखवत आहे.
तुम्ही जर आयुक्तांना
मग हे सत्ताधारी पक्षाच्या आमदाराला किंवा मंत्र्याची ऐकत कोण नाही अधिकारी?
मी पहिल्यांदा भेटायला आलोय, त्यांचं माझं काल बोलणं झालं होतं, त्याच्यामुळे आता ही गोष्ट मी समजून घेतो, त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी पण बोलतोय, नंतर त्यांना काय ते व्यवस्थित सांगतो.
हां, ठीक.
काल आम्ही एक रक्ताने पण पत्र लिहिलं होतं मुख्यमंत्री महोदयांना, तर कमीत कमी म्हणलं ते अधिकाऱ्यांना जाणीव होईल किंवा कारण साहेब ते दखल घ्यायला तयार नाही. शिवमॅडमला यांनी काल फोन केला वर्ष मी नाही राजस्थानच्या, तर त्या म्हणल्या की आम्ही तिकडे येऊ शकत नाही, येणार असाल तिथे या म्हणे.
हो ना.
सीओ म्हणजे कोण आहेत आपल्या ते हे असतील ना?
मुख्य कार्यकारी अधिकारी झेडपीच्या.
हो ना.
झेडपीला असते.
हॅलो, हां पोचलो पोचलो, मी तिथेच आहे. सीओ द्या नंबर द्या. ते आहेच आहे काय?
हो.
आहे सर.
हॅलो.
हे इथं उपोषण चालू आहे ना.